दिसायला भारी, चवीला गोड, वजनाला भारी आणि त्यात सेंद्रिय सफरचंद, तेही कोल्हापुरात. हो, कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील यळगुड गावातील अनिल अप्पासो मानगावे यांनी पहाडी किंवा बर्फाळ प्रदेशात डोलणारी पिकं म्हणजे सफरचंद पिकवले आहेत आपल्याच जमिनीत.
तर यूट्यूबवर बघत तिकडं काय येतं, इकडे काय येतं आहे, आपल्याकडे काय येणार नाही, किती टेम्परेचरला येतात, हे असं सगळं विचारपूस करत चौकशी करत करतच ह्याच्याकडे वळलो आणि दोन नमुन्याची झाडं इकडं, दोन जातीची झाडं इकडे येतील असं सांगितल्यानंतर आम्ही ती झाडं इकडं आणून लावली. ह्याला मशागत केली की सपलं, गडी माणसं लागत नाहीत. आज गड्या माणसाकडनं पुरवडत नाही शेती, पगार होऊन झाल्यात गडी माणसं मिळेनात, म्हणतानाच आम्ही हे डोक्यात घेऊन आम्ही इकडे फळाकडे वळलेलो आहे.
आधुनिक आणि प्रगतशील शेतकरी अनिल यांनी आंबा, चिक्कू, नारळ, फणस, पेरू, रामफळ, हापूस, तोतापुरी अशी अनेक फळांची झाडे लावलीत.
खाद्याच्या खाण्याच्या पद्धतीसाठीच केलं हे. मी एवढी पन्नास झाडं लावली, मी येत्यात काय बघायचं, आलं तर बरंच व्यापार होईल किंवा हे होईल म्हणून आम्ही केलं हे. मग माझ्या रानात सगळी फळं झाडं आहेत. आंबा जवळजवळ दोनशे दहा केशर आंबा लावलेला आहे, परत सीताफळ आहे, पेरू आहे, चिक्कू आहे, रामफळ आहे, नारळ आहेत, कुठलं नाही असं नाही फळ आम्ही खाण्यासाठी सगळे एवढं सगळं केलेलं आहे.
आणि आता पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिकतेची कास धरत सेंद्रिय सफरचंद सुद्धा लावलेत. एका झाडाला पस्तीस ते चाळीस सफरचंद लागतात.
एका झाडाला कमीत कमी तीस पस्तीस फळ तर लागलेलं आहे आता. तीस पस्तीस फळात आता तुम्ही बघताय जवळजवळ एक पन्नास टक्क्याच्या पुढे जवळजवळ आता पिकलेली फळं आहेत ह्याच्यात, म्हणजे कलर वगैरे पकलेले.
बरोबर आहे.
एक दोन चार वर्षे कधी फळ लागेल किंवा आंतरपीक असावं, मध्ये मशागत करावं, फिरायला यायला बरं, औषध मारायला यायला बरं, ह्याच्यासाठी पंधरा फूट अंतर ठेवलेलं आहे.
पण ही झाडं या तापमानाला कशी टिकतात, यासाठी काय करावं लागतं, अनिल स्वतः काय कष्ट घेतात, चला ऐकूयात त्यांच्याकडूनच त्यांची यशोगाथा.
दर्शक हो नमस्कार, के के न्यूज या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं बघायला गेलं तर या चॅनेलच्या माध्यमातून आपण विविध शेतकऱ्यांच्या मुलाखती आपल्यापर्यंत पोहोचवत असतोय. आज मी कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील यळगुड या गावामध्ये आहे. या गावातील एक प्रगतशील शेतकरी अनिल अप्पासो मानगावे यांच्या सफरचंदाच्या बागेमध्ये मी आज आहे. खरं बघायला गेलं तर सफरचंद म्हटलं की पहाडी प्रदेश किंवा बर्फाळ प्रदेश असं एक समज होता, पण आता ह्या बघायला गेलं तर शेतकऱ्याने वेगवेगळ्या पद्धतीनं व्हरायटी वापरून वेगळी जर का बघाय बघितलं तर ही जात वेगळी आहे सफरचंदाची. उन्हाळी ह्याच्यामध्ये सुद्धा हे सफरचंद येतं. तर ह्या शेती केलेली आहे, या सफरचंदाची शेती केलेली आहे आणि ही कशा पद्धतीने केलेली आहे या संदर्भात सविस्तर चर्चा आपण या मानगावे साहेबांच्या सोबत करणार आहे. नमस्कार, के के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
खरं बघायला गेलं तर आपला भाग म्हटलं तर
नमस्कार.
पार्क शेती
पारंपरिक शेती करणारा हा भाग आहे आणि ह्या भागामध्ये तुम्ही बघायला गेलं तर थोडंसं बगल देत आधुनिक पद्धतीने वेगवेगळे प्रयोग करत आलेला आहात. तुमचा व्यापार असेल, ह्या इतर धंदे जे आहेत ते बघत बघत असेल, शेतीमध्ये आवड आहे आणि आवड असल्याशिवाय अशा पद्धतीचा प्रयोग शेतकरी करणार नाही. काय सांगाल, ही जी काही आयडिया आली बाबा सफरचंदाची शेती करून बघूया, प्रयोग करून बघूया, ही आयडिया कधी आली, कशामुळे आली?
हे कसं यूट्यूबवर बघत तिकडं काय येतं, इकडे काय येतंय, आपल्याकडे काय येणार नाही, किती टेम्परेचरला येतात, हे असं सगळं विचारपूस करत चौकशी करत करतच ह्याच्याकडे वळलो आणि दोन नमुन्याची झाडं इकडं, दोन जातीची झाडं इकडे येतील असं सांगितल्यानंतर आम्ही ती झाडं इकडं आणून लावली.
हां
एक अण्णा म्हणून आहे आणि नैन म्हणून एक आहे. ही दोन झाडं आणून आम्ही लावलेली आहेत इकडे. एकूण पन्नास झाडं लावलेली आहेत. तर त्या मानाने लावले, तीन वर्ष झालेले आहेत. तीन वर्ष झाल्यानंतर फळ भरपूर लागलेलं आहे. एक
साधारणतः बघायला गेलं तर प्रयोग आहे, प्रयोग आहे प्रयोग म्हणून जरी केलेला असला तर त्याला चांगल्या पद्धतीने कुठं ना कुठं तरी यश येतं.
हां प्रयोग म्हणूनच केलेला आहे. <laughs> यश
माझ्या मागे जर का आपण बघितलं तर चांगल्या पद्धतीने ह्याला फळं लागलेली आज बघायला मिळतील. उन्हामुळे बघितला तर कलर पण चांगला आलेला आहे. काही म्हणजे बघितलं तर ह्या सफरचंदावरती आता थोडंसं हे उन्हामुळे डाग वाढलेले आहे.
हो.
कोल्हापूरचं तापमान असेल किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतील या गोष्टीमध्ये हे फळ तग धरतं का नाही धरणार, बरेच प्रयोग असतील, बरेच ह्या गोष्टी असतील. तर आलेले अनुभव काय आहेत हे शेतकऱ्यांच्यापर्यंत सांगण्यासाठी आपण हे मुलाखती वगैरे घेत असतोय. काय काय अनुभव आले जरा सांगा ना हे करत असताना.
काय नाही, सगळं झालेलं आहे हे सक्सेस. फक्त आता हे डाग जे पडाले उन्हामुळे ह्याच्यासाठी जरा उन्हाळ्यात काहीतरी ह्याच्यावर हे करावं लागेल आणि जर केलं तर लवकर फळ पिकणार नाही. याला सावली जास्त दिली तर ह्याला टेम्परेचरच पाहिजे, त्यावेळेलाच ते फळ पिकू शकेल.
हम्म बरोबर. तुम्ही पलीकडच्या बाजूला ह्या ठिकाणी जर या की पलीकडे ह्या ठिकाणी जर का बघितलं तर शेतामध्ये म्हणजे प्रयोग आहे.
हा प्रयोग म्हणूनच केलेला आहे,
इथं सुद्धा जर का बघितलं तर ह्यांनी म्हणजे पूर्ण ह्याला कव्हर केलेला आहे.
कवर केलेला आहे.
हे जरा उघडून दाखवा.
हे कवर म्हणजे का घातलं की कसं काय होईल, ह्याच्यामुळं काय होईल कवर घातला तर, हे कळण्यासाठी असं कवर घातलेलं आहे.
हा, या ठिकाणी बघितलं तर त्या मानाने डाग नाही.
डाग नाही आहे त्याला.
बरं, फळ झाडाची निवड करताना रोपे कुठून आणलात, कशा पद्धतीने केलं?
ते दहीगाव म्हणून आहे, तिथून आम्ही रोपं मागवून घेतली, त्यांच्या रोपवाटिकेत मोठी केली आणि तिथून आणून लावली.
हं हं
एक चार सहा महिन्याचं झाड होतं आपल्याकडे आलं तेव्हा, एक सात आठ महिने असेल ते आणून लावलेलं.
हं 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 बरोबर. जर का दोन्ही झाडातलं अंतर बघायला गेलं तर झाडातलं अंतर असेल, सरीतलं अंतर असेल, हे कशा पद्धतीने ठेवलेलं आहे?
हे दोन्ही झाडाचं सरीत सरीतलं अंतर असेल तर पंधरा फूट ठेवलेलं आहे आणि दोन्ही झाडाच्या मधलं अंतर म्हटलं तर आठ फूट ठेवलेलं आहे, सात ते आठ फूट ठेवलेलं आहे.
हं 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 त्याच्या म्हणजे मागचं कारण काय, एवढं जास्त अंतर ठेवलेलं आहे, झाडातलं अंतर कमी ठेवलेलं आहे?
एक दोन चार वर्षे कधी फळ लागेल किंवा आंतरपीक असावं, मध्ये मशागत करावं, फिरायला यायला बरं, औषध मारायला यायला बरं, ह्याच्यासाठी पंधरा फूट अंतर ठेवलेलं आहे.
हं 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 काय सांगाल, पारंपरिक पद्धतीने आपण इतर वेळेला शेती करत असतो, या आलेला हा या सफरचंदाच्या शेतीमधला आलेला अनुभव कसा आहे?
भाऊ आता चांगलाच आहे, बरं वाटायला, आनंद झालेला आहे.
हा.
प्रत्येक लोक इकडे येऊन बघून चाललेत.
हा.
न पिकणारं फळ हे इकडे लागणारं फळ लागलेलं आहे, त्यामुळे बरेच लोक येऊन गाठ पडून.
हम्म, हम्म. कशा पद्धतीने ह्याचं नियोजन जर का बघायला झालं, झाड लावल्यापासून आतापर्यंत दोन तीन वर्ष साधारणतः झालेली आहेत. अं, दरवर्षीचा तुम्ही छाटणीचा पिरियड तुमचा कसा असतोय, कुठल्या वेळेला छाटणी घेताय, त्यानंतर त्याला येणारा जो बहर असतोय तो कशा पद्धतीने असतोय आणि त्या छाटणी आणि पुढचं जे काही पाणी देण्याचा जो कालावधी असेल ह्याच्यामध्ये किती महिन्याचा पिरियड, किती दिवसाचा असेल किंवा महिन्याचा असेल पिरियड ठेवताय?
कसं करतोय, पावसाळा झाला की पाणी बंद करतोय याचे.
हम्म.
पावसाळा सप ऑक्टोंबरपर्यंत संपतोय पूर्ण, तिथनं पाणी बंद केलं जाते.
हम्म, हम्म, हम्म.
पाणी बंद झालं की पानगळ होत्या.
हम्म.
पानगळ जवळजवळ हो झाली की डिसेंबर मध्यंतरी डिसेंबर शेवटपर्यंत छाटणी करून घेतोय.
हम्म, हम्म.
छाटणी केल्यानंतर मग परत पाणी द्यायला चालू केलं की त्यातून फुटवा येऊन त्यातून फुलकळी येऊन फळाची चालू होते त्यातून.
चालू होते. आता ह्या झाडाबद्दल मला सांगा, ह्या झाडाची माहिती सांगताना काय काय सांगाल? साधारणतः अं, म्हणजे हार्वेस्टिंगला आलेलंच आता आहे, किती फळं साधारणतः लागलेले आहेत?
होय, एका झाडाला कमीत कमी तीस पस्तीस फळ तर लागलेलं आहे आता.
हम्म, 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 हम्म.
तीस पस्तीस फळात आता तुम्ही बघतायच जवळजवळ एक पन्नास टक्क्याच्या पुढे जवळजवळ आता पिकलेली फळं आहेत ह्याच्यात, म्हणजे कलर वगैरे पकलेले आहेत, अजून चालूच आहे.
बरोबर आहे. हा, हा, हा. हम्म. ह्याच्यावरती फवारणी वगैरे कशा पद्धतीचे असतात?
ह्याच्यावर बुरशीनाशक आणि कीटकनाशक एवढी फवार फवारणी केलोय, बाकी सगळं सेंद्रिय खतच टाकून हे केलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. खताचं नियोजन कसं राहतंय, पाण्याचं नियोजन कसं राहतंय?
खत काय शेणखत टाकलेलं आहे, शेणखत.
हम्म.
आणि परत मग पाणी म्हटलं तर ठिबकनं एक रोज दोन तास पाणी देतोय, ह्याच्या व्यतिरिक्त नाही, ठिबकनं दोन तासच पाणी असते दररोज.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. दररोज देताय का?
एक दिवस आडानं चालतंय, एवढं काय पाणी पण ह्याला जास्त लागत नाही.
बर.
पर हे निचरा जास्त पाण्याचा असल्यामुळं रानाचा म्हणताना एक दोन तास पाणी चालू ठेवतोय.
याच्यासाठी सफरचंदाच्या शेतीसाठी जी जमीन असते ती कशा पद्धतीने असायला लागते?
ती निचरा पद्धतीची जमीन पाहिजे, नाहीतर ते पाणी साठलं तर बुडक्यात मूळ वरच आहे, वर असल्यामुळं पाणी जास्त राहिलं तर ते कुजू शकणार, झाड बाद होऊ शकणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे मूळ हे वरच राहतं याचं, हे बघा, हे हे बघा, ही जी मुळं वरच आहेत ही सगळी, त्याच्यामुळं ह्याचा निचरा होण्यासाठी असं पाट वगैरे असं नीट ठेवून पाणी बाहेर काढलं जाते पावसाळ्यात म्हणा त्याच्या वेळी.
हम्म. हम्म. बरं, आता ही जी व्हरायटी आहे, बाहेरून येणारी जी आता सफरचंद असतील किंवा इकडचे जे सफरचंद असतील, ह्याला जर का मागणी आहे का, कशा पद्धतीने आहे?
ह्याला आता मार्केटला आता गेल्यानंतर ह्याची मागणी कळ, तरी पण सेंद्रिय असल्यामुळं मागणी असणार राहणार याला.
कुठल्याही पद्धतीचं तुम्ही रासायनिक खत यामध्ये वापरत नाही?
नाही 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 नाही
बरं, पण सफरचंदाची शेती करण्या म्हणजे घरात खायला म्हणून केलेली आहे, विकायला म्हणून केलेली आहे, ह्याच्यातून म्हणजे पुढचं आर्थिक गणित लावलेली आहेत की कशा पद्धतीने केलं?
हे काय केलं खाण्याच्या खाण्याच्या पद्धतीसाठीच केलं हे.
हा.
म्हणजे एवढी पन्नास झाडं लावली म्हणजे येत्यात काय बघायचं, आलं तर बरंच व्यापार होईल किंवा हे होईल म्हणून आम्ही केलं हे.
हा. हा, हा.
मग माझ्या रानात सगळी फळं झाडं आहेत. आंबा जवळजवळ दोनशे दहा केशर आंबा लावलेला आहे, परत सीताफळ आहे, पेरू आहे, चिक्कू आहे, रामफळ आहे, नारळ आहेत, कुठलं नाही असं नाही फळ आम्ही खाण्यासाठी सगळे एवढं सगळं केलेलं आहे.
हम्म. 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 नाही, खरं बघायला गेलं तर आपला भाग तसं म्हटलं, मी मगाशी पण पहिल्यांदा बोललो की पारंपरिक पद्धतीने शेती करणारा हा भाग, ऊस कधी शेतकऱ्यांना आपल्या इथला सोडलेला नाही.
फार नाही नाही
मग ते टन एका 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 शेतकऱ्याचं बघायला गेलं तर चाळीस टन पण निघू देत आणि जास्तीत जास्त सव्वाशे टनापर्यंत पण जाऊ देत, पण त्या शेतकऱ्यांना कमी असू दे जास्त असू दे ऊस सोडून कधी ऊसाच्या पलीकडे विचारच केलेला नाही.
निघत निघत आहे.
त्या शेतकऱ्यांना आत्ता तुमच्यासारखे जे शेतकरी आहेत ते आदर्श आहेत. अशा पद्धतीनं फळ शेती वगैरे करून किंवा ह्या शेतीतून उद्या हे परवडणार आहे. मग शेतकऱ्यांना सल्ला देताना काय द्याल तुम्ही?
ह्याला मशागत केली की सपलं, गडी माणसं लागत नाहीत. आज गड्या माणसाकडनं पुरवडत नाही शेती, पगार होऊन झाल्यात गडी माणसं मिळेनात, म्हणतानाच आम्ही हे डोक्यात घेऊन आम्ही इकडे फळाकडे वळलेलो आहे.
पलीकडच्या बाजूला तुम्ही म्हणजे आपण सुरुवात जिथून आलो त्या ठिकाणी जवळपास बघितलं तर तुम्ही तैवान जातीचा पेरू पण लावलेला आहे.
हो, तैवान पेरू लावलेला आहे,
इकडच्या बाजूला बघितलं तर इस्रायल पद्धतीने तुम्ही आंब्याची लागवड केलेली आहे.
इस्रायल आंबा केला,
ह्या ठिकाणी आता जिथं आपण उभा आहे इथं सफरचंदाची लागवड आहे. पलीकडे सागवान लावलेला आहे, इकडे शेवगा लावलेला आहे, इकडे केसर हापूस पण लावलेला आहे, तोतापुरी पण लावलेला आहे.
हा हापूस, तोतापुरी
म्हणजे शेतामध्ये ह्यांच्या जवळपास आलं तर जवळपास पाच ते सहा प्रकारची झाडं ह्यांनी लावलेली आहेत.
जास्त
फळ शेतीवरती यांचं एक काम आहे. मला एक सांगा की ही शेती करत असताना तुम्ही म्हणजे आपले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना ऊसातून आणि ह्याच्यातून उत्पन्न कशा पद्धतीने मिळू शकते पुढे जाऊन? आज बघायला गेलं तर आपण प्रयोग प्रयोग करतो, पण ह्या प्रयोगातून आलेला अनुभव काय आहे?
प्रयोग प्रयोगच मशागत एक गडी माणसामुळं आम्ही तर शेती इकडे वळलोय फळाकडं. गडी माणसं मिळत नाहीत, पगार जास्त, शेती बाकीचं ऊस वगैरे इकडे तिकडे केलं तर गड्या माणसांच्याकडनंच परवडा झाले, ऊस पण परवडत नाही, पाणी हे ते ह्याला पाणी पण कमी लागतंय, फळाच्या झाडासनी पाणी थोडं कमीच लागतंय, असं काही जास्त लागत नाही, ह्याच्यामुळे आम्ही इकडे वळलोय थोडं. हा बी एक प्रयोग म्हणूनच आम्ही मच्छरदाणी झाकलेली आहे झाडाला, कारण पक्षी जास्त इकडं फळ खाण्यासाठी हे होतात, त्यासाठी आम्ही याला मच्छरदाणी घालून बघितलेली आहे की काय होईल उद्या, पक्षी याच्यावर हे होतील की नाही हे बघण्यासाठी त्याला मच्छरदाणी घातल्या, काहीचनी पिशव्या घातल्यात, काहीचनी फॉर्म घातल्यात, हे सगळं नमुना नमुना म्हणतच करत चाललेलं आहे आम्ही.
नाही, आता ह्या ठिकाणी तुम्ही म्हटलात की वेगवेगळे आपण प्रयोग शेतामध्ये घेत आलेलो आहे.
होय.
ह्याचा ह्याचा एक तुम्ही एक सांगा की ह्याच्यातून काय बाबा वाटतं का की बाबा हे होईल असं?
हा, ह्यातून आता जर म्हटलं तर ह्यात आता एकही फळ पक्ष्यानं खाल्लेलं नाही ह्याच्यातून, म्हणताना हे मच्छरदाणी घातली. आता पुढच्या वर्षी बघायचं वर तर छत मारायला प्रत्येक झाडाला एक मच्छरदाणी घातली तर अतिउत्तम होईल.
आता ह्या बागेमध्ये आलेली जे काही सफरचंद आहेत ही ह्याची क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी चांगली आहे, कलर आहे, वजन आहे, गोडवा आहे, टेस्ट पण चांगली आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय आहे, बरोबर.
सेंद्रिय, हां सेंद्रिय, सगळ्यात जास्त सेंद्रिय, फवारणी नाही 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 नाही.
कुठल्याही पद्धतीचे फवारणी नाही, कुठल्याही पद्धतीचं रासायनिक खत नाही.
तर आपण अ, हातकणंगले तालुक्यातील यळगुड या गावामध्ये आहे. या गावातील प्रगतशील शेतकरी अ, यांच्यासोबत आपण आता संवाद साधलेला आहे. के के न्यूज चॅनेलच्या माध्यमातून आपण फक्त ऊस शेती नाही तर ऊसाच्या शेतीसोबत अनेक वेगवेगळे प्रयोग करणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या यशोगाथा ज्या आहेत त्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. तुम्हाला ही स्टोरी कशा पद्धतीने वाटली, या शेतकऱ्याने केलेला हा प्रयोग कशा पद्धतीने वाटला हे कमेंट करून आपल्याला जरूर कळवा. तुर्तास तरी या व्हिडिओ मी इथं थांबतो. के के न्यूज चॅनलसाठी कॅमेरामन सचिन वरेकर मी अभिजित, धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या के के न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.